लाखो पायांची चाल, टाळ चिपळ्यांचा गजर आणि जय जय रामकृष्ण हरीचा अखंड घोष. महाराष्ट्राच्या भक्तिरसात न्हालेली ही परंपरा म्हणजे पंढरपूरची वारी. ही वारी नक्की कधीपासून सुरू झाली, हा प्रवास कसा घडला, चला जाणून घेऊया. वारीची सुरुवात साधारणतः 800 वर्षांपूर्वी झाली असं मानलं जातं. या परंपरेचा मूळ विचार संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्याशी जोडला जातो. संत ज्ञानेश्वरांनी इसवी सन 1290 मध्ये आळंदीत समाधी घेतली. तेव्हापासून त्यांची पालखी आषाढी एकादशीला पंढरपूरला नेण्याची परंपरा सुरू झाली. संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीहून तर तुकाराम महाराजांची देहूहून निघते. दरवर्षी ही पालखी 21 दिवसांचा प्रवास करून पंढरपूरला पोहोचते आणि एकादशीला श्री विठोबांचं दर्शन घेते. संत तुकाराम महाराजांची वारी इसवी सन 1685च्या सुमारास देहू गावातून सुरू झाली. वारीचा मार्ग सुमारे 250 किलोमीटरचा असून तो भक्ती, सेवा आणि सहअस्तित्वाचं अनोखं उदाहरण आहे. वारीमध्ये जाती धर्माचं बंधन नाहीये. इथे सगळे एकाच विठ्ठल भक्तीने एकरूप होतात. आज वारी ही फक्त एक धार्मिक यात्रा नाही, तर ती एक सामाजिक सांस्कृतिक चळवळ आहे. 200हून अधिक टाळकरी दिंड्या, लाखो भाविक आणि त्यामागचं एक विलक्षण शिस्तबद्ध आणि भक्तिभावाचं दर्शन. वारी म्हणजे केवळ चालणं नाही, ती आहे आत्म्याची विठ्ठलाशी भेट. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हलकं फुलकाला नक्की फॉलो करा.